मी शांताई वृद्धाश्रमचा कार्याध्यक्ष विजय मोरे. शांताई वृद्धाश्रम गेल्या 26 वर्षापासून आपण वृद्धांची सेवा करण्याचा सर्व संचालक मंडळाच्या माध्यमातून आणि सर्व देणगीदाराच्या माध्यमातून आज 27 वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत. तर शांताई वृद्धाश्रमाच्या वतीनं वेगवेगळ्या बेळगाव शहरामध्ये आपण उपक्रम राबवत असतो. त्यामध्ये रद्दीतून बुद्धीकडे असो, बेवारस अंतिमक्रिया असो, रुग्णांच्यासाठी मदती असो, विद्यार्थ्यांच्यासाठी सहकार्य करायचं असो, अशा पद्धतीने वेगवेगळे उपक्रम आपण राबवत असताना शांताई वृद्धाश्रमाच्या वतीनं परत एकदा एक उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. तो म्हणजे ज्या आपल्या आईवडिलांना दूर पल्ल्यावरती घेऊन जाऊ शकत नाहीत किंवा ट्रिपला म्हणा, मॅरेजला म्हणा, because of old age चालता येत नाही, मग ट्रॅव्हलिंग करता येत नाही, अशा वृद्धांच्यासाठी म्हणा, त्यांच्यासाठी आम्ही शांता वृद्धाश्रमामध्ये एक 5 रूम बांधलेला आहे. 5 स्टार डिलक्स टाईप असं रूम्स बांधलेले आहेत. त्यांना आम्ही शांता वृद्धाश्रमामध्ये ठेवून 15 दिवस त्यांची सेवा करायचं आणि त्यांना इथलं पॉझिटिव्ह एनर्जी असो, इथलं सगळं एन्व्हायरमेंट त्यांना द्यायचं आणि ते सगळे मुलं ट्रिपला जाऊन आल्यानंतर त्यांनी 15 दिवसांनी आणि परत घेऊन जावं, अशा पद्धतीचं रूम्स बांधून तयार झाले आहेत. ह्या कामासाठी VRL असो, पॉलिवॉटर फाउंडेशन असो, ओरियन असो, बालाजी कॉन्क्रीट असो, ह्या अशा सगळ्या देणगीदारांच्या माध्यमातून आज त्याचं उद्घाटन आम्ही स्वामीजींच्या हस्ते करत आहोत. तर आता 11:30ला आमचा कार्यक्रम चालू होणार आहे.
शांताई वृद्धाश्रममध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. या शांताई वृद्धाश्रम 1998पासून सुरुवात केलेली आहे. निराधार लोकांचा एक आधार आहे हे शांताई वृद्धाश्रम. त्याचबरोबर आम्हाला असं सुचलं की समाजामध्ये उणीवा आहेत की ज्या घरात आईवडील आहेत पण त्यांना घेऊन सोबत कुठंही प्रवासाला, फंक्शनला, कार्यक्रमला जाऊ शकत नाही, अशा लोकांची अडचणी खूप होत्या. तर त्याकरता आम्ही त्या शांताई वृद्धाश्रममध्ये ते एक घर म्हणून आम्ही त्या लोकांच्याकरता, जे लोक कार्यक्रमला जाणार आहेत किंवा प्रवासाला जाणार आहेत, तर त्या लोकांच्या आईवडिलांना किंवा आजोबा आजीला आम्ही इथं ठेवण्याचे एक 5 रूम तयार केलेले आहेत. तर ह्यापुढे आजपासून ती कमतरता दूर झालेली आहे आणि ज्यांना कुणाला त्याचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी शांताई वृद्धाश्रममध्ये येऊन विजय मोरे यांच्याशी संपर्क करावा. धन्यवाद.